तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? ते स्वतः भाषणात म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल देऊ. साले आमच्या गळ्यात टाक एक झोला आणि आम्हाला फकीर कर. तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे, केलं का त्यानं? मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टकलं करायचं, त्यानं ज्ञान पाजायचं हिंदूचं, आणि स्वतः त्यानं टकलं नाही केलं चोट्यानं. मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरा जरी करायची आहेत नवरा बायको पाहिजे. ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच, कोणीच नाही बाजूले, कॅमेराच्या समोर कोणी मधात आला त्याला बाजूले करते या. बरं पनोती एवढा साला तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट, हा झेंडा गेला. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला. माय यार, हे जे बदमाश दाढीवालं वरत बसलाय साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला, फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता इकाच्या. तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो, काहून आलो तर विषय दाढीवाल्याचा आहे. हे जे बदमाश दाढीवालं वरत बसलाय साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला आणि देश फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता इकाच्या. आणि एवढा लुटला जी एवढा लुटला, कारण आपण एका अनपड गवार माणसाले पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवलं आणि एवढ्या फुकणाऱ्या ताणते ह्या, एवढ्या फुकणाऱ्या ताणते का याच्या एवढ्या फुकणाऱ्या आजपर्यंत कोणीही भारतात ताणल्या नाही. आणि तुम्ही पहा सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यानं आणली आहे का यानं जे आपल्याला दोन हजार चौदाले सांगितलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता बोमल ना साल्या म्हणा, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार हद्द पार. कुठं गेला याचा हद्द? म्हणजे यानं जे याच्यासोबत एक बाई होती ते सासबी कभी बहुतीवाली, तुम्हाला माहित आहे का? ते अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके आणि सिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करीत, तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं. आता सिलेंडर अकराशे तीस वर गेली तर पठ्ठी ची पटक नाही करून राहिली. अरे त्यानं अच्छे दिन सांगितलं ना तुम्हाला, चारशे तीसचं सिलेंडर अकराशे तीस केलं, झोक्कानं दोनशे कमी केले आणि मग म्हणते साल म्या कमी केले. अबे साल्या वखरले ना तुला नऊ वर्ष.
बरं, तुम्ही शेतकरी आहे, कास्तकार आहे, तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? आता कुठं कुठं शिकवली? साधे साधे प्रश्न आहे, खूप मोठे प्रश्न नाही. मी कास्तकार आहे, मायापाशी अजून बी दोन हजार तेरा चौदाचे बिल आहे, मागच्या वर्षीचे खताचे बिल आहे. डीएपीची बॅग पाचशे अडोतीस रुपयाची होती, होती का नाही? ह्या चोट्ट्यानं साडे तेराशे रुपयाची केली, ह्या दाढीवाल्यानं केली का नाही केली? युरियाची बॅग दीडशे रुपयाची होती, साडेतीनशेची बॅग केली. माझ्या बापानं वाढवले का? का तुमच्या बापानं रेट वाढवले? अरे कोणा रेट वाढवले? दाढीवाल्यानं. जेवढंही फवाऱ्याचं औषध आहे, या फवाऱ्याच्या औषधावर चोट्ट्यानं जीएसटी लावला. आणि एवढा अहंकारी आहे जी, एवढा प्रसिद्धीसाठी हपापलेला आहे का तुम्हाला वॅक्सिन टोचलं कोरोनाचं, त्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर साल्याचा फोटो, पेट्रोल पंपावर फोटो. आता पेट्रोल सदुसष्ट रुपये लिटर होतं बुऱ्या दिनात, ते ज्याले बुरे दिन म्हणे तेव्हा सदुसष्ट रुपये, आणि याच्या अच्छे दिनात एकशे सोळा रुपये लिटर. म्हणजे जेव्हा दोन हजार चौदाले सत्ता होती सदुसष्ट रुपये पेट्रोल, एकशे सोळा केलं. इलेक्शनचं वर्ष आहे तर झोकानं साल्यानं आठ कमी केले. डिझेलचे रेट, आता डिझेल कायले लागते? तुम्ही हार्वेस्टर सांगता सोयाबीन काढाले, अन्नधान्य काढाले, त्याले डिझेल लागते. नागरटीचा ट्रॅक्टर आहे त्याले डिझेल लागते. तुम्ही नागर सांगाले तीन हजार रुपये रेट आहे एकराचा नागरटीचा, दोन हजार चौदाले हा रेट पंधराशे रुपये होता. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याने रेट काऊन तुला डबल केले? तो एकच सांगते, डिझेल वाढलं. का वाढलं? कोण वाढवलं? माझ्या बापानं. अबे वाढवलं कोणा? आणि त्याच्यात तो फोटो लावून राहिला. अरे कुठं कुठं एवढे फोटो काजी? बरं तुम्ही मेल्यावर तुम्हाला पेटवते त्या डेथ सर्टिफिकेटवर बी फोटो लावले का नाही? डीएपीच्या बॅगवर फोटो लावला, त्याचा वाईट परिणाम असा आहे का आचारसंहितेचं उल्लंघन होते, म्हणून डीएपीची बॅग शेतकऱ्याला आता भेटून नाही राहिली, खताच्या बॅगा भेटून नाही राहिल्या. काऊन? तर त्या साल्यानं तिथं बी फोटो लावला, एक फोटो इथं लाव, हे काय ठेवतं आमचं हे इथं चिपकून, हे डुंगण काय इथं ते आमचे एक एक लाव.
अजी इरिटेट म्हणजे टीव्हीवर आला चॅनल बदलून टाकते माणूस, एवढा इरिटेट झाला आहे तो आता, पाऊस नाही लागत. रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉइंट बनवले ना, कोणाच्या पैशात? आपल्याकडून जो टॅक्सचा पैसा कलेक्ट करते ना त्या पैशात. माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली, सव्वा सहा लाख रुपये एका सेल्फी पॉइंटचा खर्च आहे. त्याच्या खिशातून गेले का? ते तर फकीर आहे सालं. ते स्वतः भाषणात म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल देऊ. साले आमच्या गळ्यात टाक एक झोला आणि आम्हाला फकीर कर. त्याच्यासाठी बनवलं तुले पंतप्रधान, हा त्याच्यासाठी बनवलाय ना आपण त्याले, आम्हाला लुटून खास आल्या. अजी म्हणजे अक्षरशः म्हणजे त्याले डीएपीच्या बॅगवर जो फोटो टाकला तर शेवटी दुकानदाराला सांगितलं इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यानं का याच्यावर पेंट मारा मग मग इका, कारण त्याचा फोटो आहे, आचारसंहितेचं उल्लंघन होते. आणि ह्या शिकला कवडीचा नाही आहे तो, स्वतः म्हणते का मैं अनपढ हूं, त्यांना भाषणात म्हणलाय, त्याला प्रूफ पाहिजे असेल तर मी देतो, त्यानं माझ्या पुन्हा कोर्टात केस टाकायचे टाकून घ्या साल्याले. हा म्हणजे मी लय वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेतो. या दाढीवाल्याले एवढ्या शिवा कोणच नसेल दिल्या जेवढ्या म्या उघडा पाडला त्याले, कोणच नाही जी. तुम्ही माझ्या युट्यूबवरचे व्हिडिओ पहा, मी एक व्हिडिओ घेतला रामायण ते राम मंदिर, पावणे दोन तासाचा व्हिडिओ, पहिलेच व्हिडिओ सांगून दिलं. काही भक्त नाही ते लंडोरे पोट्टे, ते बशी त्याले म्हणलं कोण्या कोर्टात जायचं आहे माझ्या विरोधात चाललं जायचं, कुठं जायचं आहे चाललं जायचं. पावणे दोन तासाचा बीजेपीनं रामाचा वापर कसा पॉलिटिकली केला हे पूर्ण समजून सांगितलं आहे मी. आणि आपल्याला मार सांगते हिंदू धर्म हिंदू धर्म सांगते ना तुम्हाला, मुसलमानात हिंदूले भांडून टाकन, त्या गुजरातची पॉलिसी राबवून राहिली या देशात. महाराष्ट्रात जाती जातीत भांडण लावून टाकलं, मराठा ओबीसी भांडा आले हो तुम्ही. हा त्याच्यात मधात एक पिलांटू सोडलं धनगर, तिसरा भांडा तुम्ही. म्हणजे यायनं का केलं, यायनं जाती जाती धर्माधर्मात भांडण लावायचे. अरे मला आता कोणतरी एक माणूस सांगे तुमच्या इकडला का मराठा माणूस ओबीसीच्या दुकानात नाही चालला, ओबीसीचा माणूस मराठ्याच्या दुकानात नाही चालला. अरे एवढं म्हणजे ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ठीक आहे सर्व धर्म समभाव सांगितला, जगद्गुरु तुकाराम महाराजांना सांगितलं का एकता एकात्मता राहा, आणि इथं हे जाती जाती धर्माधर्मात भांडण राहून राहिले. अरे भारत देश होता का या भारत देशात या देशाची एकात्मता कायम राहिली पाहिजे, सगळे लोक एकोप्यानं चांगल्या तऱ्हेने राहिले पाहिजे. असे जेव्हा पिक्चर भारतात येत होते त्याला टॅक्स फ्री करत होतं गव्हर्नमेंट. हे चोट्ट सरकार हिंदू मुसलमानात झगडे लागले पाहिजे असे पिक्चर टॅक्स फ्री करते. Kashmir file, Kerala story.
तुम्ही समजून घ्या, बी एस एन एल सारखी कंपनी फायद्यात होती, तिले गड्ड्यात नेली मसनात. तिले तिचे जे अधिकारी होते बी एस एन एलच्या कंपनीचे, त्याले रिटायरमेंट घ्यायला लावलं अगोदरच बावन्नव्या वर्षी, पन्नासाव्या वर्षी. आणि याच्या जागी यानं याचा सोबती आणला मुक्या, करलो दुनिया मुठ्ठी में. मुक्या मुक्या ओळखता का मुक्या? त्याचा भाऊ आहे अन्या. त्या मुक्याले म्हणजे जिओले मोठं करायचं होतं म्हणून बी एस एन एलचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणली. आणि तो जिओवाला त्याला माहित होतं, बंद्या कंपन्या बंद करून टाकल्या. एअरटेल पार गायब, आयडिया गायब. तुमच्या पैसे पहिले दोनच सिम होते, आयडिया, एअरटेल, वोडाफोन होते ना. आता काय जिओ. फुकट वाटलं, फुकट, आठ फुकट सिम, दोन जीबी डाटा अनलिमिटेड, आठ सहा महिने फुकट दिलं मस्त. आणि झोक्कानच म्हणते एकशे नव्याण्णव दिलं का नाही सहा महिन्यानं? मग तिथून सहा महिने नाही जात तर झोक्कानच त्यांना गेले तीनशे नव्याण्णव. घे ना शकून, केले का नाही? बरं तिथून सहा महिने नाही जात तर साल्यानं पुन्हा केले पाचशे नव्याण्णव, दोन जीबी डाटा अनलिमिटेड कॉलिंग. आणि आता सहा महिन्याच्या अगोदर, इलेक्शनच्या सहा महिन्याच्या अगोदर केले सातशे एकोणीस रुपयाचं रिचार्ज. आणि त्याचे तीन महिने त्या मुक्याचे चौऱ्याऐंशी दिवसाचे आहेत, त्याच्यात बी सात दिवसाची कल्टी मारली साल्यानं. म्हणजे त्याच्या पोट्याला जेव्हा पोट्ट होईन का नाही, त्या आठव्या महिन्यातच पैदा होणार आहे. कारण त्याचे म्हणजे तीन महिन्याचा ड्युरेशन चौऱ्याऐंशी दिवसाचा आहे ना. म्हणजे तुम्हाला कुठं लुटणं चालू आहे हे तुम्हाला अजून बी समजून नाही राहिलं. झोक्का झोक्कानं काढले पैसे, तुम्हाला पता बी नाही चालला. अरे या देशात वीस रुपये लिटर पाणी आहे, बिसलरी विकत घेऊन पितो आपण. या शेतकऱ्याचं चौतीस रुपये लिटरचं दूध होतं, साल्यानं बावीस रुपयावर आणून ठेवलं. तुमच्या या राहुरी, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रात आमच्या इकडे तरी कमी आहे दुधाचं उत्पादन, तुमच्या इकडे प्रचंड आहे. पहिले दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्याला चारा विकत घेऊन ढोराला टाका लागून राहिला, जनावराला टाकून राहिला. आणि साल्यानं दूध कितीवर आणलं? दहा रुपये कमी केले. अरे महागाई वाढून राहिली ना, तू बमाड वखरून राहिला ना आमच्या उरावर टॅक्स, आम्ही कुठून भरायचे पैसे? तू दुधाचे भाव कमी, अन्नधान्याचे भाव कमी, हे इतकं बदमाश आहे. ह्या पंतप्रधान गुजरातचा वय का देशाचा वय असा माझा सवाल आहे या देशातल्या पंतप्रधानाले. का साल्या तू गुजरातचा पंतप्रधान वय का तू भारताचा वय? आता यांना तीन दिवसाच्या अगोदर, चार दिवसाच्या अगोदर दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातचा, फक्त गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली.
काहून महाराष्ट्रातला कास्तकार नाही वय, शेतकरी नाही वय, त्याचा कांदा कांदा नाही वय, तो मेला पाहिजे आणि तुया गुजरातचा शेतकरी जगला पाहिजे. म्हणजे इथून भेदभाव, म्हणजे यांना कुठं कुठं लुटलं तुम्हाला. हे हे मी आता नाही सांगून राहिलो तुम्हाला, हे तर आता इथं मी आलो भाषणाले, मी चार वर्ष झाले, म्या दोन हजार चौदाले मोदीले मत दिलं होतं, वाटलं साला काहीतरी चांगलं करल, त्याले म्या दोन हजार सोळाले ओळखला, त्यांना जेव्हा नोटबंदी केली, म्हणलं हे बयाड आहे. अजित काका नाही, अजित तुम्हाला हिंदू धर्म सांगते ना, मारतो छाती ठोकून, तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे, केलं का त्यानं? अरे त्यानं टकलं केलं का सांगा, सांगा सांगा, केलं का? मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टकलं करायचं, त्यांना ज्ञान पाजायचं हिंदूचं, आणि स्वतः त्यानं टकलं नाही केलं चोट्यानं. हिंदू धर्म सांगते का घराचं वास्तू करायचं आहे तर नवरा बायको पूजेत बसा, भागवत सप्ताह असन, पारायण असन तर नवरा बायको यजमान बसवते, बसवते का नाही? अबे बसवते का नाही? हा, मोहल्ल्यातले रिकाम टवे जे नवरा बायको राहते त्याला बसून देते तिथं. आणि मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरा जरी करायची आहेत नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही? ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच, कोणीच नाही बाजूले, कॅमेराच्या समोर कोणी मधात आला त्याला बाजूले करते या. आता बा, आणि हे तुम्हाला राष्ट्रभक्ती सांगते ना, मार का आम्ही राष्ट्रभक्त आहे, अमकाय ढमकाय, काय भेंड नाही साले, एक नाव दाखवा म्हणा तुमचं देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत, दाखवा होतं का तर ज्याच्या नावानं तुम्ही स्कीम चालून राहिले दाखवा ना म्हणा. तुम्ही बावन्न वर्षे तिरंगा नाही फडकवला त्या मुख्यालयात, तुम्ही आम्हाला सांगता राष्ट्रभक्ती? आता मार सांगितलं आपल्याला. आता पहा, स्वतः पंतप्रधान अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे, त्यासाठी उद्घाटनाला आला होता, जलपूजन. ते पहा बोटी गिटीत होता तो. सहा वर्षाच्या अगोदर केलं. किती वर्षाच्या अगोदर? अजून काहीच नाही झालं त्याचं, पैसे नाही आले आणि काहीच नाही आले. आणि एवढा नौटंकी बाज आहे जी, जिवंतपणी स्टेडियमले स्वतःचं नाव दिलं वल्लभभाई पटेल. म्हणजे पहा इकडं म्हणजे पहा ह्या किती ढोंगी आहे, जगातला सगळ्यात मोठा वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला आणि इकडं वल्लभभाई पटेलच्या स्टेडियमचं नाव बदलवलं आणि स्वतःचं नाव दिलं. बरं पनोती एवढा आहे साला, तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट, हा झेंडा गेला तिथं गेला, चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला, माय यार अन कवा बी टीव्हीवर येते आणि येऊन जाऊन मन की बात मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे आमच्या जिव्हाळ्याचे काही मुद्दे बोल. अरे या देशात तुला केलं काय हे सांग ना. मग काही सांगायला सोय नाही आहे. आता का लोकायले का सांगायचं आम्ही? अरे कलम तीनशे सत्तर हटवलं चांगली गोष्ट आहे, मान्य करतो मी. पण तुम्ही ज्या काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवलं तिथं श्रीनगर, पुलवामा, बारामुल्ला या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही जागा काऊन नाही उभ्या केल्या? तुम्ही नॅशनल पार्टी आहे ना, तुम्ही पाचशे त्रेचाळीस जागा उभ्या करायला पाहिजे, काऊन नाही केल्या? का तुम्हाला माहीत आहे का तिथं लोक तुमच्या काऊन नाही आहे, काऊन उभे नाही केलं तुम्ही? माझा प्रश्न आहे या का तुम्ही कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीरचं हटवलं, त्या तीन जिल्ह्यात तुम्ही जागा उभ्या काऊन नाही केल्या? हे म्हणते काँग्रेसनं का केलं, तर जे चोट्टे तुम्ही इकून राहिले का नाही ते काँग्रेसनं केलं. कोण केलं? अरे या मोदी सरकारनं उद्योगपत्याची दहा लाख पस्तीस हजार चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. दहा लाख, हे तर तीन महिन्याच्या अगोदरचे आकडे सांगून राहिलो. माहिती अधिकाराअंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाले मागितलेली माहिती आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं मग डायरेक्ट नेटवरच टाकलं. तुम्ही रिझर्व्ह बँकेनं उद्योगपत्याचं कर्ज किती राईट ऑफ, राईट ऑफ म्हणजे माफ, किती माफ केलं तर दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. या देशाच्या शेतकऱ्यावर फक्त दीड लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. आणि दोन हजार नऊले मनमोहन सिंगाचं काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी या काँग्रेस सरकारनं केली. आणि तुमच्याकडून ते कर्जमाफी होऊन नाही राहिली. म्हणजे उद्योगपत्याचं पहा, हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्या मध्य प्रदेशात हसनदेव नावाचं जंगल कापलं, अदानीले तिथचे दगडी कोळशाच्या आणि लोहखनिजाचे कॉन्ट्रॅक्ट विकले, बंद जंगल, जल जंगल जमीन खतम, आदिवासी उघड्यावर पुरं. म्हणजे हे मुक्या अन्याले वर्तण्याचं आणि तुमची नड्डी पिचकाची. हो, तुमच्या अजी पीएम केअर फंड माहित आहे तुम्हाला? पीएम केअर फंड कोरोना होता तर तुम्हाला गुगलवर Google Pay, Google Pay, PhonePe, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज याचा, पीएम केअरला मदत करा. आपली भावना होती वा देशासाठी पैसे चालले बा, देश अडचणीत आहे. अरे काय टाटानं पाचशे करोड रुपये दिले, कोण शंभर करोड दिले, कोण दोनशे दिले, कोण शंभर दिले.
आता तुम्हाला सांगतो, भारतीय राज्यघटनेतलं कलम दोनशे सदुसष्ट नावाचं कलम आहे, टू सिक्स्टी सेवन आर्टिकल. ते म्हणते का जर देश अडचणीत आला, युद्ध झालं, भूकंप आला, पूर आला, देशावर कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तर भारताचा पंतप्रधान लोकांना आव्हान करन का तुम्ही आम्हाला मदत करा. लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देईन सरकार आणि त्याच्यावर लोक मदत करन आणि त्या पैशाचं ऑडिट करत असते. तो ऑडिट करणारा एक मोठा अधिकारी असते, त्याला Controller and Auditor General of India म्हणते. ह्या चोट्यानं काय केलं, त्याच्यावर पैसे नाही मागितले, यानं एक प्रायव्हेट ट्रस्ट तयार केला, पीएम केअर फंड. त्याच्यावर पैसे घेतले आणि त्याच्यावर त्याचं ऑडिट नाही केलं, त्याचा हिशोब नाही दिला. पैसे कोणाचे? तुमचे. पैसे कोणाचे? तुमचे. तुमच्या पैशाचा हिशोब नाही. आणि मग माहिती अधिकाराअंतर्गत एका पोट्यानं मग अर्ज टाकला तर त्याले म्हणे पीएम केअरची माहिती देता येत नाही. अबे चोट्या, पैसे किती जमा? माहित नाही. कुठे गेले? माहित नाही. अरे किती करोड रुपये जमा झाले याचा आता पताच नाही. हे तुमचे सर्वसामान्याचे पैसे आहे. इंदिरा गांधीच्या काळात युद्ध झालं, नेहरूच्या काळात युद्ध झालं, तर त्यांना गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल राज्यघटनेच्या तरतुदीनुसार तयार झालेल्या अकाउंटवर पैसे मागितले आणि ह्या चोट्यानं प्रायव्हेट फंड उभा केला आणि हिशोब द्यायला बी तयार नाही. बोलवा त्यानं मला कोण्या कोर्टात बोलवायचा आहे तो. एवढं बोलतो जी, एवढं बोलतो याच्या विरोधात मी पाहून राहिलो का याच्या विरोधात बोललो का ईडीचे धाड. हे आता तुमच्या इथं आहे उभं विखे पाटील पलटी. हा तिकडं का नसतं तर ईडीची नोटीस आहे ना उद्या. आणि मग वॉशिंग पावडर निरमा आहे, मशीन आहे त्याच्या मशीन, सत्तर हजार कोटीचा माणूस टाकला का वॉशून बाहेर निघते. आणि मग आता काही लोकायले सांगायले काहीच पर्याय शिल्लक नाही. आता का सांगायचं निवडणुकीत लोकायले का घेऊन जायचं? तर मग का केलं या पट्ट्यानं? मग ह्याचा पक्ष फोड, शिवसेना फोड, गुवाहाटी मार्ग सुरत मार्ग गुवाहाटी. काही कारण नसताना साहेबाचा पक्ष फोडला. त्याला माहित होतं जेलमध्ये राहण्यापेक्षा सत्तेत राहिलेलं बरं बुवा. पण हे लक्षात ठेव जा का येणाऱ्या तेरा तारखेला एवढं निलेश लंके साहेबाले मतदान करा का चार जूनले जेव्हा रिझल्ट लागन तर सात वाजता जेव्हा काउंटिंग सुरू होईल ना तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते बंद पडलेलं घड्याळ पवार साहेबाच्या चरणी यांना आणलं पाहिजे, आणाच लागन. कारण ते घड्याळ त्याच्याकडून चालू नाही होऊ शकत, त्याच्या चाब्या पवार साहेबाच्या हातात आहे. आणि मोदीनं एवढ्या सभा महाराष्ट्रात आजपर्यंत नाही घेतल्या. येऊन जाऊन महाराष्ट्र, येऊन जाऊन महाराष्ट्र, टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन? तर या माणसाचं खच्चीकरण करायचं. कारण उद्या जर दोनशे त्र्याहत्तरचा इंडिया अलायन्सचा जादुई आकडा नाही झाला, दहा पंधरा उमेदवार कमी असले सरकार स्थापन कराले, तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे. कारण त्याला माहित आहे का ह्या माणूस सकाळी लंकेत पाठवते, शपथविधी घेते आणि लंकेले आग लावून तीन वाजता वापस बी आणते. असा एकच माणूस आहे, दुसरा माणूस नाही. म्हणून ते एकाच माणसाला भिवून आहे सध्या. आणि मला कमाल वाटते राजो, पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे आहे. माया वर्धेत त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतो. त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मध्ये त्या टफावर बसले वरत आणि बंद्या मिरवणुकीत अडीच तास फिरले. ते रुमालावर थंड पाणी टाकत जाय बिसलरीचं आणि चेहरा पुसत जाय. मी कमाल केलं. काल अक्षरशः तब्येत बिघडली त्याची. मी तिथं पायापाशीच बसून होतो असं. तो जो व्हिडिओ व्हायरल झाला चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धावाला, तो मॅच टाकला होय, तो मॅच शूट केला होय. ते शूटिंग करून नाही देत, मी लपून घेतला. अक्षरशः त्याले म्हणजे अक्षरशः तब्येत बरी नव्हती. तीन तीन सभा एवढ्या उन्हात, भर उन्हात, एसीच्या गाडीतून पुन्हा उन्हात, एखादा कणपटून जाते माणूस. आमच्या इकडं तर डायरेक्ट हागून उलट्याच लागते. हा, विदर्भात कमी टेम्परेचर आहे ते. म्हणून येणाऱ्या काळात हे जे बदमाशपणा यायनं केली ना, आपली चांगली शिकवली, तुम्हाला अजून शिकून घ्यायची असन तर त्याले मतदान करजा. शिकून घ्यायची नसन तर गोरगरीब जनसामान्याचा चोवीस तास उपलब्ध असलेला नेता निलेश लंके साहेबाले मतदान करा. त्याच्या नावासमोरचं तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबा. सगळ्या लोकांना लोकांपर्यंत चिन्ह पोहोचायचं आहे तर Facebook चे इंस्टाग्रामचे स्टेटस ठेवा, आपोआप लोकांपर्यंत चाललं जाते. लय लोकांपाशी मोबाईल आहे आणि ज्या लोकांपाशी नाही आहे त्याच्यापर्यंत पॉम्पलेट पोचवा साधं. आणि प्रत्येकानं इथं असणाऱ्यांना जबाबदारी घ्या, असं आहे. म्हणून मी आता सहाशे सातशे किलोमीटर वरून आलो, याच्यासाठी आलो का जर हे काही बदललं नाही, मी तर लय लो लय बोलतो जी, एवढं बोलतो का माया एवढं कोणी बोलत नसन. माया बाप बी म्हणते तू लय बोलतो म्हणते, एकटाच आहे, तसंही मसनातच जायचं आहे. जिवंत राहून का आता इथून गेला आणि झाला एखाद्याचा ऍक्सिडेंट, मेला म्हणजे गेला. कवा कोणाचं मरण आहे काही सांगता येते का? का घेऊन जायचं आहे? झेंडून मरण्यापेक्षा बंद करून मरायचं ना.
बरोबर नाही का? आणि भविष्यात या देशाचं संविधान धोक्यात आहे, या देशाचे बेरोजगार पोट्टे धोक्यात आहे. यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली चोट्ट्यानं. या देशातलं पोरग सतरा वर्षाच्या बॉन्डवर लागत होतं, त्याले तिरंग्यात शहीद झाल्यावर लिफ्टून आणल्या जात होतं, त्याले मानवंदना देण्यात येत होती, त्याले पेन्शन होती, त्याले कॅन्टीनची अर्ध्या किमतीची सुविधा होती. यानं अग्निवीर नावाची योजना आणली. गोरगरीब शेतकरी कष्टकरी कामगार रिक्षेवाल्याचं पोरग लायब्ररीत दिवसभर अभ्यास करते, सकाळी साडेचार वाजता या रोडनं असा धावत जाते आर्मीची तयारी करासाठी. ह्या चोट्ट्यानं चार वर्षाची भरती आणली. तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड करन. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा पंतप्रधान आहे या अनपढ गवार. ह्या म्हणते मी स्वतः अनपढ आहे, याचा तडीपार सोबती म्हणते आमचा पंतप्रधान एम ए आहे. कोण्या विषयात एंटायर पॉलिटिक्स या नावाची डिग्रीच नाही आहे भारतात. बरं, डिग्री एकोणीसशे अठ्याहत्तरची, त्याच्यावर फंड एकोणीसशे त्र्याण्णवचा, त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं. अबे साले कॉप्या करता तर कमीत कमी लोकायले तर लोका दिसू देऊ. असा आहे, असा सत्यानाश या पंतप्रधानानं आपला केला. जे आहे अजून लय आहे, सांगत बसलो तीन तासही कमीच पडते. म्हणजे एवढं मायापाशी आहे का, लय व्हिडिओ घेतले आहे, व्हिडिओ पाहायचा युट्यूबवर, हा भरपूर व्हिडिओ घेतले आहे, पुरे सत्यानाश. म्या पुरी पोलखोल केली आहे यायची वाली, काहीच नाही ठेवलं त्याचं. आता अभ्यास करतो म्हणून समजते बुवा, म्हणून तुम्हाला सांगून राहिलो. म्हणून जेव्हा इतिहास लिहिला जाईन भविष्यात, माझ्या पोरानं जर मला विचारलं का बाबा या देशाचं संविधान धोक्यात होतं, या देशाचा शेतकरी धोक्यात होता, त्याच्या आत्महत्या होऊन राहिल्या होत्या, त्याच्या शेताले शेतमालाले भाव नव्हते मिळून राहिले, त्याच्या अन्नधान्यावर पाच टक्के जीएसटी लावला, तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला. तुम्ही तुरीच्या डाळीचे कट्टे आणता, मार्केटला गेले का तीस किलोचा एच एम टीचा कट्टा आणता? कोण आणते तीस किलोचा? सर्वसामान्य माणूस आणते. तुमच्या घरी निया ड्रामात भरून आहे का नाही ते वर्षभराचे? त्याच्यावर बी साल्यानं पाच टक्के जीएसटी लावला. या देशातला शेतकरी सर्वसामान्य नागरिक हा धोक्यात आहे, बेरोजगार पोट्याचे रोजगार चालले, गव्हर्नमेंट नोकऱ्या बंद करून राहिले, आरक्षणावर खतम करायच्या मागे लागले आहे. जेव्हा या देशाचा बेरोजगार लंगलंग हिंडत होता, या देशाच्या शेतकऱ्याला न्याय मिळून नव्हता राहिला, या देशात संविधान धोक्यात होतं. माझ्या पोरानं जर भविष्यात प्रश्न विचारला बाबा तेव्हा तुम्ही का करत होते, मी मी ह्या सभा दाखवीन त्याले, बाबू मी हे करत होतो. मायापेक्षा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा या वयात आपल्या घरचं म्हातारं बाजीवर पडलं असते, ते भर उन्हात हिंडून राहिले. पण तुमचं एवढं कर्तव्य आहे का या देशाचं संविधान धोक्यात आहे, सर्वसामान्य नागरिक धोक्यात आहे, या देशाचा शेतकरी धोक्यात आहे, बेरोजगार युवकाचं भवितव्य धोक्यात आहे, तर तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेचं बटन बरोबर दाबजा, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.